राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. कर्जमाफीचा शब्द पाळू, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आश्वासन पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फक्त आश्वासन देण्यामध्ये येत असलं तरी प्रत्यक्षामध्ये अद्याप कर्जमाफी नसल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी. अतिवृष्टीमुळे राज्यात नऊ लाख हेक्टरवरील पिकांचे झाले नुकसान, तातडीने पंचनामे करून अहवाल पाठवण्याचे कृषी विभागाला निर्देश देण्यामध्ये आले असून ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांना आता लवकरच दिलासा मिळणार आहे. पीक विमा संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीसच्या रब्बी हंगामासाठी ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचा पीक विमा भरला होता तसेच ज्या पिकाचे नुकसान झाले होते अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही सरकारच्या माध्यमातून जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता राज्यातील बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती पीक विमा जमा झाला का नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर अद्याप तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा नेमका कधी मिळणार आहे ते देखील पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चार दिवस पुन्हा धो धो, चौदा राज्यांना I am D कडून हाय अलर्ट, महाराष्ट्रालाही दिला इशारा. भारतीय हवामान खात्याने देशासह महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी वर्तवली असून आता शेतकऱ्यांना देखील सतर्कतेचा इशारा. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. नेमका हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार पुढे पाहूया. लाडक्या बहिणींची आता ई केवायसीद्वारे फेरपडताळणी, बोगस लाभार्थी वगळण्यासाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींची आता पुन्हा पडताळणी होणार. ई पीक पाहणीसाठी आता लागवडीपासून वीस मीटर ग्राह्य पिकाची अचूक माहिती शासनाला मिळणार. राज्यभरातील शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे सरकारच्या माध्यमातून आवाहन केले जात आहे. नुकसान सहन करण्याची सवयच लावून घ्यावी लागेल, पाशा पटेल यांचं वादग्रस्त वक्तव्य. वादग्रस्त विधानामुळे राजकीय वर्तुळामध्ये संतप्त पडसाद. गाई म्हशीसाठी पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत अनुदान, शेतकऱ्यांच्या उत्पन्नासाठी सरकारची योजना पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपये मदत द्या. शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना देखील आता मदतीची अत्यंत गरज. लकी ड्रॉ ऐवजी वेळेवर अर्ज करणाऱ्यांनाच मिळणार आता लाभ. कृषी योजनांसाठी नवे धोरण, शेतकऱ्यांमध्ये समाधानाची भावना, सरकारचा महत्त्वाचा निर्णय.
हमीभावाने कापूस विकायचा तर कपास किसान ॲपवरती करा नोंदणी. नोंदणी नसेल तर सी सी आय घेणार नाही कापूस. शेतकऱ्यांना आता नोंदणी करण्याचे आवाहन केले जात आहे. एक ते तीस सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना नोंदणी करता येणार आहे. पीक विमा संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये दोनशे एकोणऐंशी कोटींच्या आसपासची रक्कम ही शेतकऱ्यांना पीक विम्याच्या वितरणापोटी मंजूर करण्यामध्ये आली असून यापैकी आता बरीच रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाली असून अजून साधारणतः सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती ब्याऐंशी कोटी रुपयांची रक्कम ही आता पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून जमा केली जाणार असल्यामुळे अजून आता बऱ्याच शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीबद्दल मंत्री छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांचे सारखे सारखे नुकसान होत आहे. या शेतकऱ्यांचे आपल्यावरती उपकार आहेत, ते जर संपले मग काय राहणार? सरकारने जर शेतकऱ्यांना मदत केलीच नाही तर शेतीच बंद होईल जाईल. कुठून पैसे आणतील? त्यांच्या घरी काय अब्जो रुपये पडलेत का? शेतकऱ्यांना मदत करावीच लागणार असल्याची मंत्री छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया पाहायला मिळत आहे. खरीप ई पीक पाहणीचे तीन तेरा सर्व्हर चालत नसल्यामुळे बावीस दिवसांमध्ये फक्त सात टक्केच पिकांची नोंद झाली असल्याची माहिती पाहायला मिळत आहे. राज्यभरामध्ये तांत्रिक अडचणीमुळे ई पीक पाहणीचे तीन तेरा झाले असून खरीप हंगामामध्ये आतापर्यंत फक्त सात टक्केच पिकांची नोंद झाली आहे. शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करताना अडचणींचा सामना करावा लागत आहे. ॲग्रीस्टॅकने सव्वा दोन लाख शेतकऱ्यांना मिळाला I D. Hingoli जिल्ह्यामध्ये तीन लाख त्रेसष्ट हजार नऊशे नव्वद खातेदार शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्याचे सरकारच्या माध्यमातून वारंवार आवाहन केले जात आहे. पीक कर्ज वाटपामध्ये जिल्हा बँकेची आघाडी. लातूर जिल्ह्यामध्ये एक हजार चार कोटी अठ्ठावीस लाख रुपयांचे वाटप, एकशे आठ टक्के उद्दिष्टपूर्ती. शेतकऱ्यांना दिलासा, गरजू शेतकऱ्यांना आता दिलासा मिळाला आहे. पीक विमा संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे अपडेट आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. सध्या जर पाहायला गेलं तर आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये युद्ध प्रकारामध्ये ज्यामध्ये इल्डबेस असेल, पोस्ट हार्वेस्ट असेल आणि वैयक्तिक शेतकऱ्यांचे क्लेम अशा प्रकारामध्ये जवळजवळ शंभर कोटींच्या आसपासची रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करणे बाकी होती. अशी थकीत असलेली रक्कम आता सरकारच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. साधारणतः शंभर कोटी रुपयांच्या आसपासची रक्कम ही आता नांदेड जिल्ह्यातील पीक विम्यासाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. खरीप पीक विमा योजनेमध्ये एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांनी काढला पीक विमा. यंदा पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी एक रुपयाची सवलत रद्द केल्यानंतरही राज्यामध्ये तब्बल एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांनी पिकांचा विमा उतरवला असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र यंदा शेतकऱ्यांची सरकारवरती तीव्र नाराजी पाहायला मिळाली आहे. कोकणमध्ये महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये पावसाचा अंदाज. राज्यामध्ये ऊन सावल्यांच्या खेळामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी कोसळत असून आता कोकणमध्ये महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये पावसाचा अंदाज देण्यामध्ये आला आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. सरकारकडून विक्रेत्यांवरती कारवाई, मात्र कंपन्यांना संरक्षण. खताच्या कंपन्या लिंकिंगची सक्ती करतात, त्यांच्यावरही कारवाई करण्याची मागणी. सरकारकडून विक्रेत्यांवरती कारवाई, मात्र कंपन्यांना संरक्षण का, असा प्रश्न. फक्त या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार, सरकारने घेतला मोठा निर्णय. कर्जमाफी संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांचे कर्जमाफी करण्याचे संकेत देण्यामध्ये आले असून आता सर्वेक्षण करण्यामध्ये येणार आहे. सरकारच्या माध्यमातून फक्त आता गरजू शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यामध्ये येणार आहे, त्यामुळे आता सर्वेक्षण करण्यामध्ये येत असल्याची माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असून आता फक्त गरजू शेतकऱ्यांचीच कर्जमाफी होणार आहे. पीक विमा कंपन्यांचे दलाल सरकार शेतकऱ्यांच्या मुळावर. स्थानिक आपत्तीने निकष वगळले, पंचवीस टक्के अग्रिम नुकसान भरपाई बंद, शासनाचा बदललेला निकष, शेतकरी हवालदिल झाले असल्याचे पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून पीक विमा योजनेमध्ये निकष बदलण्यामध्ये आले असल्यामुळे आता सरकारवरती शेतकऱ्यांची तीव्र नाराजी आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांची यामुळे आता नुकसान होत असल्याचे देखील पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी. सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर दोन हजार चोवीस पंचवीस रब्बी हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते, त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला होता अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही सरकारच्या माध्यमातून जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्ही जर पीक विम्याचे स्टेटस चेक केले आणि त्यानंतर तुमचा पीक विमा जर मंजूर दाखवत असेल तर शंभर टक्के तुमच्या देखील बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जमा केली जाणार आहे. त्यामुळे आता तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय.
सरकार आहे निधी द्यायला, शेतकरी नाही तर घ्यायला. अर्ज केलेल्या तेरा हजार शेतकऱ्यांचे कागदपत्रेच अपलोड केले नाहीत, पाच कोटी वाटणार कसे? बीड जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. अर्ज केलेल्या तेरा हजार शेतकऱ्यांनी कागदपत्रे अपलोड केली नसल्यामुळे आता शेतकऱ्यांचे पाच कोटी या ठिकाणी अडकून राहिले असल्याचे चित्र पाहायला मिळत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून निधी देण्यामध्ये येत असला तरी शेतकरी घ्यायला नसल्याचे चित्र आहे. शेतकरी संघटनांकडून संघर्ष समितीची स्थापना, शेतकरी प्रश्नांवरती राज्यव्यापी आंदोलन जाहीर. महाराष्ट्रातील प्रमुख शेतकरी संघटनांनी एकत्र येऊन शेतकरी प्रश्नांवरती लक्ष वेधण्यासाठी संघर्ष समिती स्थापना केली आहे. या समिती अंतर्गत अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी मुंबईमध्ये राज्य राज्यव्यापी आंदोलन होणार आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार असून शेतकऱ्यांना आता दोन महत्त्वाचे कामे करण्याचे आवाहन केले जात आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही ई केवायसी केली नसेल अशा शेतकऱ्यांनी ई केवायसी करून घ्यावी. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल अशा शेतकऱ्यांनी त्वरित आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावे, कारण की आता ई केवायसी केल्याशिवाय शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार नाही. त्याचबरोबर फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा केला जाणार असल्यामुळे तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. सरकारच्या माध्यमातून आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्ता हा जमा केला जाणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार दोन ते तीन दिवसांमध्ये रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. महायुतीचे सरकार निघाले मतलबी, बीडसह राज्यातील सव्वीस लाख चौतीस हजार लाडक्या बहिणी अपात्र. सध्या जर विचार केला तर लाडकी बहीण योजनेची पडताळणी करण्यामध्ये येत असून बोगस लाभार्थ्यांना आता अपात्र करण्यामध्ये येत असल्याचे पाहायला मिळत आहे. ई पीक पाहणी ॲपला सर्व्हरचा खोडा, ई पीक पाहणी ॲप चालत नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात असले तरी प्रत्यक्षामध्ये ई पीक पाहणी करताना शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. कर्जमाफी देणार नाही असं कधीच म्हणलो नाही, कर्जमाफीवरती आम्ही ठाम, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं प्रतिपादन पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करणार असल्याचे अजित पवार यांनी स्पष्ट केले असले तरी नेमकी कर्जमाफी कधी होणार याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांची लवकरात लवकर कर्जमाफी करावी आणि कर्जमाफीची तारीख तरी जाहीर करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांमधून केली जात आहे. जिल्हा परिषदेतील महिलांनी घेतला लाडकी बहीण योजनेचा लाभ. राज्यामध्ये महायुतीचे सरकार निवडून येण्यासाठी लाडकी बहीण योजनेचा सर्वाधिक फायदा झाला आहे. पण या योजनेबाबत आता रोज नवनवीन त्रुटी आणि गैरव्यवहार बाहेर येत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर आता महिला कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचे उघड झाले असल्याचे पाहायला मिळाले. एक कोटी लखपती दीदी बनवणार देवेंद्र फडणवीस, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील महिलांना सक्षम करण्यासाठी केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून योजना राबवण्यामध्ये येत असतात. त्यानुसार आता एक कोटी लखपती दीदी बनवणार अशी मुख्यमंत्र्यांची माहिती.
आले दरामध्ये सुधारणा, सोयाबीन किमतीमध्ये वाढ, हरभरा दर स्थिर, शेवगा आवक वाढली, केळीचे दर कायम. सध्या जर विचार केला तर आता आले दरामध्ये काहीशी सुधारणा होत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर सोयाबीनच्या देखील किमतीमध्ये सध्या काहीशी सुधारणा आपल्याला पाहायला मिळत आहे. हरभऱ्याचे दर सध्या स्थिर असून शेवग्याची आवक वाढली असल्याचे चित्र. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक महत्त्वाची बातमी आपण या ठिकाणी पाहिली आहे. पीक विमा, नमो शेतकरी योजना, कर्जमाफी असेल, नुकसान भरपाई असेल या संदर्भातील बातमी पाहण्याचा आपण प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.